कोहिनूर किड्स इंटरनॅशनल स्कूल आणि कोहिनूर इंटरनॅशनल स्कूल अँड ज्युनियर कॉलेज तर्फे गणपती बनवण्याच्या कार्यशाळेचं आयोजन करण्यात आले होते या कार्यक्रमामध्ये विद्यार्थ्यांसोबत पालकांनीही सहभाग घेतला कार्यशाळेमध्ये पर्यावरणपूरक गणपती बनवण्याचं तंत्र शिकवलं जात असून मुलांना आपल्या संस्कृतीशी जोडून ठेवण्याचा एक महत्त्वपूर्ण उपक्रम राबवण्यात आला या कार्यशाळेमध्ये शाडू मा मातीचा वापर करून गणपतीची मूर्ती कशी तयार करायची याचे प्रात्यक्षिक दाखवले गेले या सोबतच शाळेच्या शिक्षकांनी मुलांना गणपतीची संपूर्ण प्रक्रिया समजावून सांगितली पालक आणि मुलांनी या कार्यशाळेत अत्यंत उत्साहाने सहभाग घेतला आणि एकत्रितपणे गणेशोत्सवाची तयारी केली स्कूलच्या संचालिका सौ मंजुरी आहिरे यांनी सांगितलं की या कार्यशाळेमुळे मुलांमध्ये सृजनशीलता वाढण्यास मदत होते तसेच पर्यावरण रक्षणाचे महत्वही शिकवले जाते शाळेच्या परिसरातही कार्यशाळा अत्यंत उत्साहाने साजरी करण्यात आली आणि पालक विद्यार्थ्यांच्या सहकार्यामुळे हा उपक्रम यशस्वी ठरला संकलन विभाग लक्ष नेऊच नाशिक